प्रश्न 1. इन्स्पेक्टर मंजूच्या नवीन प्रोमोमध्ये मंजूने सत्याला अटक का केली? उत्तर. हा क्षण म्हणजे मालिकेचा टर्निंग पॉइंट होता. सत्याला अटक करण्यामागचं कारण केवळ कायदा नव्हतं, तर त्यांच्या नात्यातल्या तुटलेल्या विश्वासाचं प्रतीक होतं. प्रेक्षकांना धक्का बसला, कारण सत्याला साताऱ्याचा वाघ म्हणून ओळखलं जातं, पण इथे मंजू कायद्याचं पालन करताना दिसते. पुढच्या भागात हे स्पष्ट होईल की सत्या खरंच गुन्हेगार आहे का, की कोणीतरी त्याला फसवलंय. कदाचित मंजू नंतर गुपचूप सत्याची बाजू घेऊन गुन्हेगारांचा पर्दाफाशही करेल. प्रश्न 2. 3 वर्षाच्या लीपनंतर मंजू आणि सत्याचं नातं एवढं कसं बदललं? उत्तर. लीपपूर्वी त्यांचं नातं गोड तिखट होतं, पण लीपनंतर एक दुरावा स्पष्ट दिसतो. कारण म्हणजे विश्वासघाताचा गहिरा जखमा. मंजू म्हणते की ज्या दिवशी आपली साथ सुटली, त्या दिवशीच आपली ओळख मिटली. हे वाक्य सुचवतं की लिपदरम्यान काही मोठं घडलंय. पुढे मालिकेत फ्लॅशबॅकमधून सत्य उघड होईल. कदाचित सत्याने मंजूला वाचवण्यासाठी स्वतःवर खोटे आरोप घेतले असतील. हा खुलासा त्यांच्या नात्यात पुन्हा ठिणगी पाडेल. प्रश्न 3. प्रोमोमध्ये दिसणारा लहानसा पिल्लू संपूर्ण कहाणीचं रूपांतर का करतोय? उत्तर. पिल्लू हा फक्त एक प्रॉप नाही, तर भावनिक बंधाचं प्रतीक आहे. जेव्हा मंजू त्याला बघून घाबरते आणि सत्याला मिठी मारते, तेव्हा त्यांच्या दुरावलेल्या नात्यात एक भावनिक पूल तयार होतो. हा सीन प्रेक्षकांना हसवतोही आणि रडवतोही. भविष्यकाळात हे पिल्लू त्यांच्या प्रेमकथेचा कॅटलिस्ट ठरणार आहे. काही चाहते तर म्हणतात की मालिकेत हेच पिल्लू दोघांना परत एकत्र आणणार. प्रश्न 4. मंजूच्या "भडकती आग" या डायलॉग मागे दडलेलं रहस्य काय आहे? उत्तर. हा डायलॉग फक्त ताकदीचं दर्शन नाही, तर तिच्या मनातली ज्वाला दाखवतो. सत्य आणि समाजाने केलेल्या अन्यायाविरुद्ध ती आता रागाने उभी ठाकली आहे. हा संवाद सूचित करतो की पुढे मंजू स्वतःच्या आयुष्याची सूत्र स्वतः हातात घेणार आहे. कदाचित ती एका मोठ्या गँगचा नायनाट करेल आणि त्यात सत्य अनपेक्षित साथीदार ठरेल. प्रश्न 5. सत्याने स्वतःला साताऱ्याचा वाघ म्हणणं काय सूचित करतं? उत्तर. हा संवाद दाखवतो की लिपनंतर सत्याच्या व्यक्तिमत्वात प्रचंड बदल झालाय. तो आता फक्त नायक नाही, तर लोकांचा रक्षक म्हणून उदयास आलाय. पण प्रेक्षकांना प्रश्न पडतो, हा रक्षक खरंच न्यायासाठी लढतोय की स्वतःच्या फायद्यासाठी? मालिकेत पुढे ट्विस्ट असणार आहे, जिथे सत्याच्या खऱ्या मिशनचं रहस्य उघड होईल. प्रश्न 6. सत्या आणि मंजू पुन्हा एकत्र येतील का? उत्तर. प्रेक्षकांच्या मनातला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कथानकानुसार सुरुवातीला ते दुरावलेले दिसतील, पण हळूहळू त्यांच्या प्रेमाची ठिणगी पुन्हा पेटेल. नातं पुन्हा जोडण्यासाठी मालिकेत नाट्यमय प्रसंग येणार. कदाचित सत्या मंजूचा जीव वाचवेल किंवा मंजू सत्यावर विश्वास दाखवेल.
शेवटी दोघं एकत्र आलेच पाहिजेत, कारण ही मालिकेची आत्मा आहे. प्रश्न 7. मंजूची इन्स्पेक्टर बनलेली ओळख मालिकेत किती महत्वाची ठरणार आहे? उत्तर. कॉन्स्टेबल मंजूपासून इन्स्पेक्टर मंजूपर्यंतचा प्रवास हा प्रेरणादायी आहे. तिच्या मेहनतीचं आणि जिद्दीचं हे यश आहे. पण त्याचसोबत जबाबदाऱ्यांचं ओझंही वाढलंय. आता तिला सत्याविरुद्ध कायदा पाळत लढायचं आहे. पुढच्या भागात मंजू एका गुप्त मिशनवर जाणार असून ते मिशन तिच्या आणि सत्याच्या नात्यात नवी परीक्षा घेऊन येईल. प्रश्न 8. सत्यावर लादलेले आरोप खोटे आहेत का खरं? उत्तर. ही मालिकेची सर्वात मोठी रहस्यकथा आहे. प्रेक्षकांना असं वाटतंय की सत्यावर लादलेले आरोप हे कोणीतरी राजकीय कटकारस्थानाचा भाग आहेत. कदाचित एका भ्रष्ट नेत्याने सत्याला फसवलंय, जेणेकरून साताऱ्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करता येईल. जर ही थिअरी खरी ठरली, तर मंजू आणि सत्याची जोडी एकत्र येऊन खलनायकाचा नाश करेल. प्रश्न 9. प्रोमोतील ॲक्शन सीन मालिकेला नवं वळण देणार का? उत्तर. होय, अगदी नक्की. मंजूची धडाकेबाज एंट्री, तिची गुंडांवरची धाक दाखवणारी स्टाईल, या सगळ्यामुळे मालिकेचं स्वरूप बदलतंय. आता ही केवळ लव्ह स्टोरी राहिलेली नाही, तर एक ॲक्शन पॅक ड्रामा होणार आहे. पुढे प्रेक्षकांना मोठमोठे स्टंट्स, रहस्यमय केसेस आणि ॲक्शन पॉलिटिक्स यांचा संगम दिसेल. प्रश्न 10. या मालिकेच्या पुढच्या भागात प्रेक्षकांना सर्वात मोठा धक्का कोणता बसणार आहे? उत्तर. सर्वात मोठा धक्का म्हणजे मंजूच्या आयुष्यातला एक जुना चेहरा परत येणार. चर्चा आहे की सत्याचा खरा शत्रू म्हणजे मंजूचा हरवलेला भाऊ आहे, जो आता अंडरवर्ल्डमध्ये काम करतो. कल्पना करा, मंजूला एका बाजूला सत्यावरचा विश्वास जपायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्या भावाला अटक करायची वेळ.